त्रास देणाऱ्या नातेवाईकांना, शेजाऱ्यांना कसे सामोरे जावे, अशा लोकांना कसे हँडल करावे तेच आपण पाहूया. आपल्या आजूबाजूला आपले शेजारी किंवा नातेवाईकांमध्ये असे काही लोक असतात की जे आपल्याला जाणून बुजून त्रास देत असतात. त्यांना आपल्याला त्रास देण्यातच आनंद मिळत असतो. आपला अपमान करणे, आपल्याला कमी लेखणे, आपले अवगुण आपल्याला सांगणे किंवा आपल्या निंदा करणे, म्हणजेच आपल्याला त्रास होईल अशीच वर्तणूक आपल्यासमोर करणे. सतत त्यांना आपल्याला काही ना काहीतरी वाईट वर्तणूक देण्याची इच्छा होत असते. तर अशा नातेवाईक किंवा शेजाऱ्यांमुळे आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होत असतो. कधी कधी अशा लोकांमुळे आपल्याला अतिविचार करण्याची सवय लागू शकते आणि या मानसिक त्रासामुळे आपण आयुष्यामध्ये काहीही योग्य मार्गाने करू शकत नाही. असे लोक आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात आणि अशा लोकांमुळेच आपण आयुष्यात योग्य निर्णय घेण्यासाठी कमकुवत ठरतो. त्यामुळे अशा लोकांना आयुष्यात योग्य पद्धतीने हँडल करता आले पाहिजे आणि असे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात असतात म्हणजे असतातच. म्हणून अशा लोकांशी कसं वागलं तर आपल्याला त्रास देणार नाहीत, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. पहिलीच गोष्ट म्हणजे इग्नोर करा. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपल्याला असे बरेच लोक भेटतील की जे आपल्याला त्रास देतील, पण अशा लोकांना आपण बळी पडायचं नाही, त्यांच्या त्रासाला आपण भीक घालायची नाही. तर आपण अशा लोकांना इग्नोर करण्याचा प्रयत्न करायचा. जवळचीच लोकं असतील तर त्यांच्याशी वागण्याची पद्धत वेगळी आहे, पण आपल्या शेजारचे लोक किंवा आपल्या नातेवाईकांपैकी काही नातेवाईक आपल्याला जाणून बुजून त्रास देत असतील, कारणं शोधून त्रास देत असतील तर त्यांना दुर्लक्ष करा. दुर्लक्ष करा म्हणजे त्यांच्याशी अबोला धरा किंवा सतत भांडण करा असं होत नाही. दुर्लक्ष करायचं पण खूप हुशारीने, त्यांच्याशी बोलायचं पण जास्त डीपमध्ये नाही. आपल्या कोणत्याही पर्सनल गोष्टी त्यांना सांगायच्या नाहीत किंवा त्यांच्या कोणत्याही गोष्टींमध्ये रस दाखवायचा नाही. इग्नोर करायचं पण अतिशय हुशारीने. आणि याच हुशारीमुळे आपल्या आयुष्यातील बराच मानसिक त्रास आपण कमी करू शकतो. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, अशा लोकांना आयुष्यामध्ये इग्नोर करायला शिका. 2. स्पष्ट वक्तेपणा ठेवा. अशा त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करणे म्हणजे खूप कठीण आहे. काही लोक तर असे असतात की त्यांना चांगलं बोललेलं सुद्धा कळत नाही आणि मला तुझा त्रास होतो हे सांगितलेलं सुद्धा कळत नाही. पण तरीसुद्धा तुम्हाला नातेवाईकांकडून किंवा शेजाऱ्यांकडून त्रास होत असेल तर त्यांना स्पष्टपणे सांगा की मला तुमच्या या वागण्यामुळे अतिशय मानसिक त्रास होत आहे. तुमचे हे स्पष्ट बोलणे त्यांना एक ना एक दिवस समजेलच. अशा लोकांना दुर्लक्ष करून देखील कळत नसेल तर स्पष्टपणे सडेतोड उत्तर द्यायला शिका, कारण न सांगता अशा लोकांना तुमच्या भावना कळणार नाहीत किंवा तुम्हाला त्रास होत आहे हे देखील कळणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा अशा लोकांना शांतपणे तुम्हाला त्रास होत आहे हे सांगा आणि शांतपणे नाही ऐकलं तर त्यांना एकदा स्पष्टपणे सडेतोड उत्तर द्या, पुन्हा मला त्रास द्यायचा नाही. 3. मध्येच त्यांची मदत घ्या. कित्येक वेळा काय होतं, आयुष्यात आपण काही लोकांना समोरासमोर सामोरे नाही जाऊ शकत. मग अशा वेळेला मित्र लोकांची किंवा इतर कोणत्याही नातेवाईकाची आपण मदत घेऊ शकतो. तुम्हाला जर समोरचा व्यक्ती अतिशय त्रास देत असेल तर तुमच्या जवळच्या शुभचिंतकाला सांगून त्या व्यक्तीशी चर्चा करायला सांगा की तुझ्या अशा वागण्यामुळे त्याला त्रास होत आहे. या त्रासदायक लोकांच्या आणि तुमच्यामध्ये मध्यस्थीपणा करणाऱ्या व्यक्तीमुळे तुम्हाला त्रास कमी होऊ शकतो. योग्य वेळेला योग्य लोकांची मदत घेऊन स्वतःचा त्रास कमी करू शकता. 4. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची चूक लक्षात घ्या. जर एखादा नातेवाईक किंवा शेजारी सतत तुम्हाला काहीतरी बोलत असेल किंवा त्रास देत असेल तर स्वतःच्या स्वभावामध्ये एकदा लक्ष घाला आणि तुमच्या हातून एखादी चूक घडत आहे का ते पहा. तुम्ही असे काही वागत आहात का की ज्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होत आहे? कधी कधी काय होतं, आपली चूक आपल्या लक्षात येत नाही आणि आपण सतत समोरच्या व्यक्तीला दोष देत राहतो, तर हे चुकीचं आहे. प्रत्येक वेळेला समोरचा चुकतो असे नाही. कधी कधी आपल्या हातूनही असे काहीतरी घडत असते की ज्यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाते किंवा समोरच्या व्यक्तीला त्रास होतो. तर पहिल्यांदा स्वतःच्या स्वभावामध्ये असा कोणता गुण आहे का ज्यामुळे समोरची व्यक्ती त्रास करून घेत आहे हे एकदा निश्चित करा. 5. आपले लक्ष निश्चित करा. त्रास देणारे लोक आयुष्यात आले म्हणून आपण आपल्या लक्ष्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. आपल्या स्वप्नांपासून दूर जायचं नाही. जर आपण रिकामटेकडे असू तर अशा लोकांचा आपल्याला जास्त त्रास होणार. म्हणून नेहमी कामात व्यस्त राहायचं, अशा लोकांच्या संपर्कात कमी राहायचं आणि शांत राहून आपली स्वप्न पूर्ण करायची. ज्या वेळेला आपण एका मोठ्या पदावर किंवा आर्थिक दृष्टीने खंबीर बनू त्यावेळेला अशी लोकं आपोआप शांत राहतील. आपण स्वतःला सिद्ध करून एक आकर्षक व्यक्तिमत्व बनवायचे. समाजामध्ये चार लोकांमध्ये स्वतःची व्हॅल्यू टिकवून ठेवायची. स्वतःचा आत्मविश्वास खचू द्यायचा नाही. स्वतःला नेहमी ॲक्टिव्ह ठेवायचं. जी लोकं नेहमी रुबाबदार असतात अशा लोकांना नातेवाईक असो किंवा शेजारी असो त्रास देण्यासाठी घाबरतात. म्हणून स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या स्वप्नांकडे लक्ष द्या आणि नेहमी व्यस्त राहा. अशा लोकांकडे लक्ष देऊ नका. 6. शांत, संयमी आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपला शेजारीच आपल्याला त्रास देत असेल किंवा जवळचीच लोकं आपल्याला त्रास देत असतील तर अशा वेळेला आपली शांतता आपल्याजवळ असणे, आपल्या स्वभावामध्ये संयम असणे आणि आपली विचारसरणी पॉझिटिव्ह असणे अतिशय गरजेचे आहे. या गोष्टी जर आपल्याजवळ असतील तरच आपण आनंदी जीवन जगू शकतो, नाहीतर आपण मानसिक आजाराला बळी पडू शकतो. कारण समोरचा व्यक्ती आपल्याला कितपत त्रास देतोय आणि आपण त्याला किती प्रत्युत्तर देतोय हे महत्त्वाचं नाही, तर आपण स्वतः आपल्या स्वभावामध्ये कोणते चांगले गुण अवगत करून घेतोय किंवा त्या व्यक्तीला शांत राहून आपल्या संयमाने, आपल्या पॉझिटिव्ह विचाराने आपल्याकडे किती अट्रॅक्ट करतोय हे महत्त्वाचं आहे. शांत राहायचं. शांत राहून बऱ्याच गोष्टी आपण बदलू शकतो. आपल्या शांततेमुळे, संयमी स्वभावामुळे आपला दुश्मनसुद्धा एक दिवस आपली स्तुती करतो.
सतत भांडण करून समोरच्या व्यक्तीला प्रतिउत्तर देऊन आपली मानसिकता खराब होते, आपले व्यक्तिमत्व खराब होते. त्यामुळे शांत राहणे पसंत करा आणि शांत स्वभाव ठेवा. बघा, तुम्हाला त्रास देणारीच व्यक्ती समाजामध्ये बदनाम होऊन त्याची किंमत कमी होईल. 7. योग्य ती मदत वेळच्या वेळी घ्या. तुमच्या शेजारी तुम्हाला अतिशय त्रास देत असतील, तुम्हाला जगूच देत नसतील, सतत तुमची खोड काढत असतील किंवा त्यांची प्रत्येक कृती तुमच्या हाताबाहेर असेल आणि तुमची सहनशीलता संपली असेल तर योग्य वेळेला तुम्ही कायदेशीर मदत घेऊ शकता. कारण काही लोकांना शांत राहिलेलं कळत नाही, समजावून सांगितलेलं कळत नाही किंवा आपण त्या लोकांना सहन करतोय आणि त्यांच्यामुळे आपल्याला त्रास होतोय हे सुद्धा त्यांना कळत नाही. त्यामुळे योग्य वेळेला स्वतःवर होणारा अन्याय थांबवणे गरजेचे असते. त्यामुळे अगदी थोड्या प्रमाणात कायद्याची मदत घेऊ शकता. अशा लोकांच्या नादी लागणं म्हणजे चुकीचेच आहे, पण त्यांचा त्रास थांबवण्यासाठी कायद्याची मदत घेणं कित्येक वेळा गरजेचे ठरते. तर मित्रमैत्रिणींनो, आयुष्याच्या प्रत्येक पावलावर असे लोक भेटणारच, पण आपण नेहमी आनंदी राहायचं. अशा लोकांना हँडल करण्याची कला स्वतःमध्ये अवगत करून घ्यायची. आयुष्य हे थांबणार नाही, ते आपल्याला जगायचंच आहे. मग रडत का जगायचं नाही, अनुभव घेत हसत जगायचं. कोणत्या एखाद्या व्यक्तीमध्ये स्वतःला गुंतवायचं नाही. आपले आयुष्य आपल्या मर्जीने जगायचं. आपल्या आयुष्याचा रिमोट आपल्या स्वतःच्या हातामध्ये ठेवायचा. आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या करायच्या, आपल्या मनाला पटतं तेच करायचं. चला तर पुन्हा भेटूया अशा सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात अशी मुद्दामून त्रास देणारी व्यक्ती आहे का? कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये सांगायला विसरू नका.